नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. मलाच असं वाटतंय की किती दिवसांनी भेटतोय आपण, पण तुम्हाला थोडीफार कल्पना आहेच की पूरपरिस्थिती आहे मिनेसोटामध्ये आणि आजूबाजूच्या राज्यांमध्ये सुद्धा. फार बाहेर पडत नाही आहोत, पण आज ठरवलं की तुमच्यासाठी याचीच माहिती देणारा एक व्हिडिओ करावा. बरेच दिवस झाले तुम्ही मला DM करत आहात, तुम्ही कमेंट्समध्ये विचारत आहात की बागेचं काय झालंय. मग म्हटलं चला बॅकयार्डमध्येच फिल्मिंग करूयात आणि आज फिल्मिंग करायला मिळतं याचं कारण वेदर जरा बरं आहे, सूर्य दिसलेला आहे बऱ्याच दिवसानंतर, त्यामुळं आलेले आहे इथं. खरं सांगायचं तर तुम्हाला मी सांगितलं, तुम्हाला जे दाखवलं होतं ना की आता बाग अशी अशी आम्ही लावतोय, बाहेर आपण फुलं लावली होती, त्यानंतर या व्हेजिटेबल बेडमध्ये भोपळ्याच्या बिया पेरल्या होत्या. फिरकलोच नाही नंतर आम्ही, लिटरली आम्ही एकदाही पाणी घातलेलं नाहीये यावर्षी झाडांना. रोज सकाळी उठलं की पाऊस पडतो आणि पाणी काय घालणार ना झाडांना, त्यामुळं ना असं बघितलंच नाही, झाडं वाढताना बघितलं नाही, त्या बिया कधी अंकुरल्या माहिती नाहीत, कधी बघता बघता ते वेल पसरले माहिती नाही, फुलं येत आहेत जात आहेत काहीच माहिती नाही. फक्त खिडकीतून एवढं दिसतंय की ही जी सगळी झाडं आहेत ना बॅकयार्डमधली, आपले मेपल ट्रीज वगैरे, हे झपाट्यानं वाढली आहेत. म्हणजे गेल्या वर्षी जेवढा त्यांचा विस्तार होता त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त यावर्षी ती वाढलेली आहेत. पानं जास्त आलेली आहेत झाडांना असं वाटतंय. आणि हे सगळीकडेच असंच चित्र दिसतंय, कारण पाऊसच तेवढा पडतोय त्यामुळे, आणि फार मुसळधार पडतोय किंवा असंही काही नाहीये, पण एक संततधार जो पाऊस असतो ना, जो पाण्याची पातळी वाढवत राहतो, तर तशा प्रकारचा हा पाऊस आहे यावर्षीचा इकडचा. तर आधी मी तुम्हाला थोडंसं जवळून आपण जे बागकाम केलं होतं त्याची सध्या काय अवस्था आहे ते दाखवते, त्याच्यानंतर थोडंसं पुराविषयी सांगते. अवी सुद्धा येईल थोड्या वेळात, तो सुद्धा तुम्हाला त्याला बरंच माहिती असतं, तो सतत वाचत असतो त्यामुळं, तर तो सुद्धा पुराविषयी सांगेल. त्यानंतर ना आपण इथला एक जो पूल आहे तो सध्या बंद केलेला आहे आणि पाणी त्याचं वाढलेलं आहे, तर आपण बघू शकतो, म्हणजे जाऊन बंद केला म्हणजे वाहतुकीसाठी बंद केला, पण आपण लांबून तो बघू शकतो. तर तो पूल तुम्हाला मी दाखवायला घेऊन जाईन प्रत्यक्ष, म्हणजे एक अंदाज येईल की कसं काय इथल्या पाण्याची परिस्थिती आहे, पुराची परिस्थिती आहे. तर आधी मी तुम्हाला आपले बाग दाखवते. हा व्हेजिटेबल बेड आहे, याच्यामध्ये आपण भोपळे लावले होते. मला आठवतही नाहीये किती बिया टाकल्या होत्या, काय केलं होतं. त्या दिवशी बघितलं तर दिसलं की रोपं आली आहेत आणि त्याला चार चार पानं आली आहेत, आणि आज बघतीये तर हा वेल एवढा वाढलेला आहे. मी भाजीसाठी खास हा वेल लावला होता. याचा काय मांडव घालायचा, तो कसा पसरवायचा, हे सगळा विचार करायला वेळच नाही मिळाला, कारण आम्ही बाहेर येऊच शकलो नाही. या सगळ्या गवतामध्ये पाणी वगैरे साठलेलं आणि असं मग चिकचिकीतून असं वाटलं नको, मागे यायलाच नको बॅकयार्डमध्ये. केवढा वेल वाढलाय ना, आपण बाहेर आलो नाहीये पण वेल आलाय.
हे काय?
<laughs> अरे पण याचं कसं करायचं काय, तो कुठे पसरवायचा किंवा काय? काही आयडियाच नाहीये.
काय नाही, बाहेर सोडून द्यायचं असा जमिनीवर जाईल तो जिकडे जाईल तिकडे.
हा, तो तसाही जमिनीवर पसरेल आणि आपण काय त्याची पानं काढायची भाजीसाठी. मला मेन त्यासाठीच हवाय. ते पावटे जस्ट टाकले होते तर त्याची सुद्धा चांगली झाली हो ना रोपं.
हे मारून टाकली पाहिजेत.
हे मध्ये मध्ये हा हे जे आलंय ना हे काढून टाकलं पाहिजे.
काढून नको टाकायला.
औषध मारतो का? तर हे अशी व्हेजिटेबल बेडची अवस्था आहे सध्या. भोपळा असाही भरभरच वाढतो, तुम्हाला माहिती असेलच. आणि इथं तर त्याला पोषक वातावरण मिळालं, पाऊस, थोडीशी ह्युमिडिटी मध्ये मध्ये, त्यामुळं जोमात वाढलाय. हा वेल मी इतका कधीच असा गच्च वेल बघितला नाहीये. अख्खी भिंत हे कुंपणाची त्यानं व्यापून टाकली आणि इकडे आत यायला लागले. आवी, हा वेल सुद्धा थोडासा कापायला हवाय, है की नाही?
त्या वेलावर पण मारून टाकू का?
नको वेल, मला वाटतं आपण कट करूया. बघ तो कुठे पसरलाय. हे कधीच नव्हता असा इतका पुढेपर्यंत आलेला. आमचे होस्टास पण किती छान वाढलेत. आता त्याला कळ्या आल्यात तर फुलं येतील. आवी औषध मारतोय.
ह्या औषधाचा काय विषय माहिती आहे ना?
काय विषय?
ह्या औषधाने असं लगेच झाड नाही मरत, ते जे याची कुठले फोटोसिंथेसिस,
वाळून जातं. ओके, ती प्रोसेस थांबते आणि
हा, आणि ते रूट पर्यंत मारून टाकतं सगळं.
मग पानं पिवळी पडतात, बरोबर?
हा, अशी जळून जातात पानं. हे बघ, मी आधी मारलेलं ना, हे बघ, हे बघ इकडे, हे बघ, हे झाड आहे ना, याच्यावर मारलेलं तर 3-4 दिवसात पूर्ण झाड जळून जातं.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
आणि ही इतकी हट्टी झाडं असतात ना, ही अशी उपटून टाकली ना, थोडं मूळ राहिलं तरी पुन्हा जिवंत होतं ते.
हम्म. आणि मी जेव्हा जेव्हा ग्लोव्ह जरी घालून काढायचा प्रयत्न केला ना, काटे असले वाईट लागतात त्याचे हाताला, पण चुकून सुद्धा इकडे उडू नको जे काही.
त्यामुळं खूप नाही, हे ह्या झाडांना नाही काय प्रॉब्लेम करत.
अच्छा, असं पण आहे का?
फक्त हो हो ना, ह्याच्यावर लिहिले ग्रास आणि वीड, वीड आणि ग्रास.
म्हणजे त्याला कळतंय.
हा, त्यांना ते केमिकल कंपोजिशन माहित असेल ना कुठल्या झाडाचं काय.
करेक्ट. ही फ्रेम अशी दिसतीये ना आवी, इतकी हिरवळ हिरवळ दिसतीये तुझ्या मागं. हो ना, खूप सुंदर दिसतंय हे. <laughs>
देणार तो पोज.
पण तुला मर्यादा आहेत का? आऊच, मी तर मागे पडायला लागले.
मर्यादा आहे.
आता मी जरा बाहेरची पण तुम्हाला फुलं दाखवते. आणि हे जे मघाशी मी म्हणत होते, हे एवढं मोठं झाड, हे कधीच इतकं मोठं नव्हतं. आणि इतक्या त्याला फांद्या, इतकी पानं, इथं म्हणजे जराही सूर्याची किरण ना अशी दिसतायत. इथं असं नव्हतं इतकं गच्च कधी. ही मागं एवढी गच्च झाडं नव्हती. ह्या मेपलचा तर इथपर्यंत पोचलाय हा मेपल, इथपर्यंत नाही, इथपर्यंत वगैरे होता आधी. खाली खाली फांद्या आणि पानं आली आहेत त्याची. हा सुद्धा मेपल फार वाढलाय.
ही जी फुलं लावली होती त्याला येतात अजून. इथं ऍक्च्युली झालंय का, इथं सावली खूप येते, त्यामुळे म्हणावी तशी फुलं इथं फुलत नाहीयेत. पुदिना सदाफुली मात्र छान फुलली आहे. आणि ही या कुंड्यांमधली झाडं एकदाही पाणी दिलेलं नाहीये, नाहीतर आमचं संध्याकाळचं काम असायचंच असायचं की या झाडांना, या लॉनला पाणी द्यायचंय. आणि आज आहे सनी डे, उद्या पुन्हा पावसाचं प्रेडिक्शन आहे, त्यामुळे उद्या पुन्हा पाऊस पडणार आहे. हे आमचे पेरेनियल्स आहेत, हे कुठल्या तरी आधीच्या ओनरनी लावले असतील आणि परत येतात. दरवर्षी बर्फात ते जातात, पूर्ण झाड वाळतं आणि असं वाटतं इथं काहीच नाहीये. जसा स्प्रिंग सुरू होतो तसं हे झाड फुलतं, फुलं फुलतात. ही आपली खिडकीतली फुलं, ही पण छान आली आहेत, छान येतात ही फुलं. यालाच कधी कधी पाणी घालावं लागतंय कारण याच्यामुळं खालीपर्यंत पाणी पडत नाहीये म्हणून. या कुंड्यांमधली सुद्धा फुलं खूपच छान आली आहेत, इकडून दाखवते. इकडची ही जी होसासची लाईन आहे ती सुद्धा आता पूर्ण ही झाडं वाढलेली आहेत. हे एक छोट्या फुलांचं झाड, हे सुद्धा पेरेनियल आहे, दरवर्षी येतं जातं. हे मला खूप आवडतं याचं कॉम्बिनेशन. आणि माझं चेरी ब्लॉसम, आठवड्याचा खेळ फक्त या चेरी ब्लॉसमचा, नंतर हे असंच दिसतं बिना फुलाचं झाड. जनरली आता जुलै महिना सुरू झालेला आहे, तर जनरली जुलै महिना सुरू होता होता गवत एवढं हिरवं आमचं इथलं या लॉनचं कधीच आम्ही बघितलं नव्हतं. पण यावर्षी हिरवंगार गवत, जसं स्प्रिंगमध्ये सुरुवातीला गवत उगवल्यावर जो रंग असतो तर तोच रंग आम्हाला यावर्षी दिसतोय. बिल्वा, तुझी मनू पडली इथे, हे बघ. मला लांबून वाटलं की हे काय पडलंय, पण ही तर बिल्लूची मनू आहे. बिल्वा, ती झोपलीये का? आणि आमचा बिल्लू इथं रोज वॉटर टेबल खेळतो समरमध्ये, पण यावर्षी त्याला रोज खेळायलाच मिळत नाहीये. मग ज्या ज्यावेळी सनी डे येतोय अधूनमधून त्यावेळी तो पटकन बाहेर येतो आणि त्याचा वॉटर टेबल खेळत बसतो. आता तुम्हाला जरासं पुराविषयी सांगतो, बाग वगैरे तर आपण बघितली, तर जसा स्प्रिंग झाला ना, सुरू झाला ना, तसंच असं वाटतच होतं की यावर्षी जरा जास्तच पाऊस पडतोय. साधारण इथं पाऊस पडण्याचा कालावधी असा असतो तो म्हणजे लेट स्प्रिंग, स्प्रिंग संपता संपता आणि अर्ली समर, म्हणजे जून मेच्या शेवटचा आठवडा किंवा मिड मे ते जून वगैरे असा पाऊस पडतो जास्त.
एप्रिल पासून, एप्रिल एंड पासून वगैरे सुरू होऊ शकतो.
हां, पण यावर्षी जरा जास्तच असं वाटायचं की कंटिन्यूअस पाऊस पडतोय, हो की नाही यावेळी?
हा, आता या वर्षी आपलं चौथं पाचवं वर्ष ना,
2020 पासून पकड.
हां, चौथं वर्ष. त्यामुळे थोडा अंदाज आलाय आम्हाला की ऋतू कसे असतात, काय असतात. आणि गेल्या वर्षी आम्ही यावेळी आलो होतो इंडियातून, तेव्हा पाऊस आपण एकदा दोनदाच बघितला. त्यामुळे आम्हाला कळालं होतं की यावर्षी पाऊस जास्त आहे.
आणि असंही नाही की सगळीकडेच. हे जे अमेरिका हा जो देश आहे तर तो इतका मोठा म्हणजे विस्तारलेला आहे की आपल्या भारताच्या क्षेत्रफळापेक्षा तिप्पट क्षेत्रफळ आहे.
ऑलमोस्ट.
त्यामुळे ना भौगोलिक विविधता खूप आहे. आता आम्ही हे जे पुराच्या गोष्टी करतोय हे आम्ही जिथं राहतो उत्तरेला अमेरिकेच्या मिनेसोटा राज्यामध्ये तिथं सांगतोय. आणि तिथं आसपासचे अजून काही राज्य आहेत, नेब्रास्का आहे, आयोवा आहे, साऊथ डकोटा आहे, ह्या इथं सध्या पूरपरिस्थिती आहे आणि या मिनेसोटामध्ये. बाकी तुम्ही जर म्हणाल पश्चिमेकडं वगैरे काही राज्य पूर्ण अशी कोरडी आहेत जिथं अजिबातच पाऊस नाहीये आणि जिथं कायम अति तीव्र उन्हाळा असतो, इथं आता बर्फच बर्फ असतो, तुम्ही बघितलेलं आहे आपल्या व्हिडिओजमध्ये.
हां, ॲरिझोना वगैरे.
पण सगळ्याच राज्यांमध्ये तशी कंडिशन असते असं नाहीये. ऋतूंमध्ये सुद्धा खूप विविधता आहे, हवामानामध्ये विविधता आहे, कारण देश खूप मोठा आहे त्यामुळं. आणि हे जे पुराचं मला वाटतं डिक्लेअर कधी केलं, आता अलीकडेच त्यांनी डिक्लेअर केलं शेवटच्या आठवड्यामध्ये.
जसं जसा अंदाज यायला लागला ना त्यांना की परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता आहे, तेव्हा त्यांनी 1965 नंतर पहिल्यांदाच एवढा मोठा पूर आलाय.
हां, एवढ्या मोठ्या 2019ला सुद्धा वाढली होती पाण्याची पातळी, पण यावर्षी जरा जास्तच आहे असं सगळेच म्हणतात. इवन सेंट पॉल जे इथं कॅपिटल समजलं जातं, Minneapolis Saint Paul twin cities ज्याला म्हणतात, तर तिथं तर लोकल इमर्जन्सी डिक्लेअर करावी लागली, कारण नदीचं पाणी जर शहरात शिरत असेल तर काय करणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे राज्य 10,000 तलावांचं आहे, त्यामुळं पाणीच पाणी आहे सगळीकडं.
हो, त्यामुळे फक्त एका तलावापासून एकाला पूर आला आणि पुढच्या तलावापर्यंत पाणी गेलं की तो काय एक्सप्लोड व्हायला उशीर लागत नाहीये.
आणि मुख्य नदी जी आहे ती आहे मिसिसिपी नदी. तर पहिल्यांदा तर त्या बातम्या आल्या की मिसिसिपी नदीला पूर आला, आपण नदीलाच पूर आला म्हणतो ना, तर मिसिसिपी नदीला पूर आलाय आणि ती ओव्हरफ्लो व्हायला लागली आहे.
हां,
मग त्यानंतर हळूहळू बाकीच्या ज्या उपनद्या असतील तर त्याच्या सुद्धा बातम्या यायला लागल्या.
उपनद्या.
चास्कामध्ये आम्ही जिथे राहतो तिथे सुद्धा डाऊनटाऊनमध्ये मिनेसोटा नावाची नदी आहे, मग त्याची पाण्याची पातळी खूप वाढल्याच्या न्यूज यायला लागल्या आणि तिकडचे सगळे रस्ते बंद झाले. बरेचसे रस्ते आता सध्या मिनेसोटामध्ये एकतर वळवलेत किंवा बंद केलेले आहेत पूर्णपणे.
बंद.
वाहतूक काही रस्त्यांवरची पूर्ण बंद आहे कारण पाण्याखाली आहे. एक अम्युजमेंट पार्क आहे इथं शाकोपी नावाच्या शहरात, जिथं आपण रेसिंगसाठी गेलेलो ना, तर तिथं सुद्धा, तर ते व्हॅली फेअर जे आहे ते पूर्ण म्हणजे आपले रोलर कोस्टर राईड्सचे वगैरे ट्रॅक असतात ना, सगळे पाण्याखाली गेलेले आहेत.
व्हॅली फेअर. त्याच
अशी अवस्था आहे सगळीकडं.
41 फुटांपर्यंत पाणी गेलेलं आहे बऱ्याचशा नद्यांमध्ये.
बापरे, तिथं.
नाही नाही, नद्यांच्या इथं.
ओके.
आणि तिथं साधारण 10 फूट 17 फूट वगैरे असं बाहेर पात्राच्या बाहेर तेवढ्या वर पाणी
अच्छा. आणि हे हँडल कसं करतात? कारण मी फार डिटेल वाचत नाही, हा बऱ्याचदा वाचत असतो.
आहे. मी पण असंच म्हणजे मला जेवढं शक्य आहे तेवढंच वाचलंय मी, असं डिटेल नाही वाचलं.
हं.
पण 1965ला पहिल्यांदा असं झालं होतं किंवा लास्ट माहीत असलेलं तेव्हाच आहे. आणि त्याच्यानंतर पहिल्यांदाच असं झालंय. पण ह्यांचा प्रॉब्लेम असा आता न्यूजपेपरमध्ये वगैरे बघतो इथल्या पण, की सगळ्या यंत्रणा आहे त्यांच्याकडे, पण एक्सपिरियन्स पाहिजे ना तो पुराचा.
एवढ्या वर्षात पूरच नाही आलेला, त्यामुळे गेला पूर बघितलेली माणसंच नाहीयेत.
करेक्ट.
जेव्हा तो ॲक्चुअली येतो आणि जे नुकसान होतं त्यावेळी कळतं ना की ॲक्चुअली काय होणार आहे किंवा काय झालंय. तरी यांचे प्रोएक्टिव्ह गोष्टी यांनी खूप केल्या.
बरोबर.
यांनी पंप वगैरे तयार ठेवलेले आधीच.
हां, की रेसिडेन्शियल एरियाजमध्ये.
जर डाऊनटाऊनमध्ये पाणी शिरलंच तर परत ते पंप करून कुठे डंप करता येईल.
ओके.
पुन्हा ॲम्ब्युलन्स, मेडिकल्स, मेडिक्स वगैरे सगळे यांनी स्टँड बायवर ठेवलेले. आणि म्हणजे मला तर
पण मला वाटतं जीवितहानी वगैरे असा काही विषय नाही ना?
नाही, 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 नाही. ते लांब-लांबपर्यंत होणार नाही. कारण ते इव्हॅक्युएट करून टाकतात लगेच.
<chuckles> करेक्ट.
माणसं कमी आहेत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
सगळ्यात महत्वाची गोष्ट.
घरांची डेन्सिटी आपल्यासारखं नाही ना घराला घर लागून.
हां. नाही, विरळ आहेत घरं.
त्यामुळे आणि पैसा पण यांच्याकडे भरपूर, त्यामुळे त्यांना ते शक्य होतात गोष्टी. पण म्हणजे आपण जे बघितलेले पूर आहेत, आता कराडला तर तुला माहिती आहे पूर यायचा किंवा
म्हणजे इतक्या वेळा मी त्या कृष्णा पुलावरून पाणी गेलेलं बघितलेलं आहे. इतक्या वेळा की बासच.
आता माझा अगदी नदीशी जवळ राहायचा संबंध नाही आला कधी, पण माहीत होतं मला आंबेगावमध्ये आपण पूर बघितलेला आहे.
हां, आम्ही अगदी जवळ होतो. बरोबर.
फ्लॅश फ्लड आले होते सलग 8 दिवस.
हो, हो. हो.
त्यामुळे आपल्याला माहिती आहे की खूप तारांबळ होती आणि खूप वाईट अवस्था होती.
फार वाईट अवस्था.
आणि तसं हो, पुरामध्ये.
हा अडकला होता त्या आंबेगावच्या पुरामध्ये.
आणि बोनेटपर्यंत गाडीचं पाणी होतं आणि त्यातून आम्ही गाडी काढलेली.
भयानक अवस्था होती. पाणी हां, त्यातून गाडी काढली होती.
भयानक परिस्थिती होती.
भयानक होती सिच्युएशन ती. त्यामुळे आपल्याला त्याचं काय म्हणायचं तीव्रता माहिती आहे की काय पण होऊ शकतंय, काहीही होऊ शकतं.
काही होऊ आणि काय निसर्गाच्या ताकदीपुढे काय आहे?
काहीच नाही.
ते आता मॅनकटला धरणाचं काय झालं इथं जाऊन?
नेहमी मी म्हणत असते हे तर. हो, 14 सॉरी 24 जूनला धरण फुटल्याच्या बातम्या आल्या आणि मॅनकाटोमध्ये रॅपिडन नावाचं ते धरण आहे. इथून हार्डली सव्वा तासाच्या अंतरावर आहे. तर त्या पण बातम्या तशा घाबरवणाऱ्या होत्या. कारण हे असं आम्ही तर पहिल्यांदाच इथं आल्यावर ऐकत होतो.
हां, धरण फुटलं म्हणजे धरणाच पाण्याची क्षमता खूप, म्हणजे पाणी खूप झालं त्याच्यामध्ये. धरणाच्या बाजूने पाण्याने थोडी वाट काढली आणि ते एकदा पाणी तिथून जायला लागलं की जमीन मऊ झाली आणि मग ते वाढत, वाढत, वाढत 600 फुटापर्यंत ते पाणी गेलेलं सगळं. मग त्याच्या खालची त्यांचं एक स्टेशन होतं धरणाचं.
ते असं कोसळलं लिटरली, असं थोडं तगून राहिलेलं थोडंसं आणि एकदा असा व्हिडिओ आला की पूर्ण असं ते पडलं पाण्यामध्ये.
तसं पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे. साहजिकच ना, काय होणार पाण्याच्या ताकदीसमोर.
खूप जुनं होतं ते धरण. 1910ला त्याचं बांधकाम पूर्ण झालं होतं. 1965ला सुद्धा एकदा ते डॅमेज झालं होतं आणि आता पुन्हा एकदा त्याचा काही भाग कोसळलेला आहे. सगळीकडं पाणीच पाणी. इथं सुद्धा रस्त्यावरून जाता जाता त्या दिवशी नाही का आपण ट्रेनमधून तुम्हाला मी दाखवलं की सगळीकडं असं झाडांचे शेंडे दिसतायत. असं वाटतंय बापरे, हे केवढ्या वर आलेलं असणार आहे म्हणजे पाणी, विचार कर ना.
इथं पण ह्यांनी म्हणजे खूप प्रयत्न केलेत आधीपासूनच की पूर आला तरी काय होऊ नये.
हां.
डाऊनटाऊनच्या बाजूने एक भिंतीसारखंच बांधलेलं आहे त्यांनी. नदीच्या एक बाजूला असं चढ आहे पूर्ण भिंतीसारखं, मिनेसोटा रिव्हरच्या चास्कामध्ये, आणि एका बाजूला असं त्यांनी मोकळं सोडलेलं थोडक्यात, म्हणजे जरी पाणी पाणी वाढलं तर इकडच्या बाजूला थोडं वाढलं तरी तिकडच्या बाजूला त्याची पातळी जास्त वाढावी.
मिसिसिपी रिव्हरच्या इकडे? ओके, मिनेसोटा रिव्हरच्या. हां, हां, हां. ओके.
त्यामुळे इथं आता तर तू नदी बघितलीस ना, तर इकडं एखाद्या फुटाने जर एखाद्या फुटाने वाढलं तर तिकडे जवळजवळ कितीतरी मीटर किलोमीटरने पाणी वाढतंय असं आडवं.
ओके. त्यामुळेच तिकडचं सगळं बंद करून टाकलंय ना?
त्यामुळे तिकडचं म्हणजे आपल्या डाऊनटाऊन पासून ते 169 हायवे जवळजवळ तो 3 माइल्सचा परिसर आहे, सगळा बंद आहे.
सगळा बंद केलेला आहे.
म्हणजे आणि त्यात पाणी आहे, असं नाही नुसता बंद आहे, सगळं पाणी आहे रस्त्याला.
बरोबर. पाणी आहे, पोलीस बंदोबस्त आहे, पोलीस दिसतायत.
हा, तिथे माणसं बघितलं तू मॉनिटर करायला पण असतात की किती पातळी वाढली आहे.
हो. हो.
1965ची पातळी पण मार्क करून ठेवली आहे त्यांनी की एवढी वाढल्यानंतर मग इमर्जन्सी डिक्लेअर होईल.
बरोबर. हा ज्या पुलाविषयी बोलतोय तर तो पूल आत्ता मी तुम्हाला दाखवायला घेऊन जाणार आहे. अजिबात काळजी करू नका, आम्ही सगळी सुरक्षिततेची खात्री केलेली आहे, विचारलेलं वगैरे आहे आणि त्यामुळं आत्ता आपण तिकडेच निघालेलो आहोत. आम्ही जिथं आत्ता राहत आहोत तिथं आम्हाला काहीच धोका नाहीये. थोडंसं उंचीवर आपलं घर असल्यामुळं काही धोका अजिबातच नाहीये.
नाही, आमच्यापासून साधारण एक 2 माइल्सवर वगैरे तो धोका आहे पुराचा, इकडे तर नाही आहे.
हां.
आणि जर धोका असेल ते सांगतात आधीच, इव्हॅक्युएट करायला लावतील.
खूप आधी सांगतील आणि मग इव्हॅक्युएट होईल. बरोबर. तर आत्ता आपण तिथं जाऊया आणि ॲक्चुअली त्या नदीची पातळी किती आहे, कशी आहे ते बघूया. आणखीन एक तू ते पण वाचलं होतंस ना, की इथं किती उंच पूल बांधलेले आहेत.
हा, ते मित्राशी बोलता बोलता म्हणजे असंच आपण पण जाताना बघतो ना, नदी एवढी छोटीशी कुठेतरी असते खाली आणि पूल एवढा उंच आणि असा रुंदच्या रुंद.
हां. हां. उंचच्या उंच. करेक्ट.
तेव्हा तो पण मला वाटलं की अरे कशाला एवढे पूल बांधलेत असे उंचच्या उंच. आणि मला पण वाटायचं, पण आता कळालं की 30-40 वर्षातून घडणाऱ्या एखाद्या घटनेसाठी, अशा घटनेसाठी ते किती उपयोगाचे आहेत.
प्रिपरेशन आहे ते. <chuckles>
आणि ते नाही बांधले तर काय निसर्गाची ताकद असते की अख्खच्या अख्खं इथले मानवी वस्ती पण उठून जाईल, एवढं पुरं म्हणजे बेकार.
बरोबर. आणि जे यांचं आता काही दुकानांचं म्हण, घरांचं काही नुकसान झालं असेल, तर त्यांना त्या इन्शुरन्समधून मिळणार सगळं आणि मदत सरकारकडून वगैरे सुद्धा.
इन्शुरन्स मधून मिळणार एक. हा, जर इन्शुरन्स मधून नाही मिळालं तरी ह्यांच्या एड्स बिट्स असतात आणि इन्शुरन्स फ्लड तर इन्शुरन्समध्ये कव्हरच असतं ना.
हं. हो.
आणि तुमच्या घराचा स्कोर असतो, फ्लड स्कोर, म्हणजे तुम्हाला किती लाईकली धोका आहे.
हं. हं.
आपल्या घराचा खूप कमी आहे, तर मग त्या फ्लड स्कोरवर पण तुमच्या इन्शुरन्सची हे असते, EMI असते.
ओके. ऑब्व्हियसली असणार. म्हणजे ते आपला इन्शुरन्स असतो, हेल्थ इन्शुरन्स तशाच टाइप ना?
मग म्हणजे तुम्हाला किती आजार त्याच्यावर तुमचे तसं आहे, तुमच्या घराला धोका किती त्याच्यावर मग रक्कम ठरणार.
त्याच्यावर रक्कम ठरते इन्शुरन्सची. हां.
मग तसं त्यांच्या इन्शुरन्समधून ते कव्हर होईल सगळं, पण शेवटी नुकसान ते नुकसानच आहे.
करेक्ट. ते तर आहेच. चल पण आज आहे एक सनी डे. उद्यापासून पुन्हा पावसाचे बघितलंस ना तू प्रेडिक्शन्स आहेत. तर जरा तो पूल बघून येऊयात, मला पण बघायचा आहे. कारण कराडमध्ये आम्ही लगेच जायचो <chuckles> बघायला किती पाणी आलंय, किती पाणी पुलावरून गेलंय. चला बघून येऊया तिथला पूल.
Then turn.
लोक बघ
Head south on North Chestnut Street toward West First Street, then turn right onto West First Street.
बघ की
Turn right onto West First Street.
तर ही आहे मिनेसोटा रिव्हर आणि आपल्याला इथं दिसतंय की पुलाला अगदी पाणी टेकलेलं आहे. पुलावरची वाहतूक अर्थातच बंद आहे आणि या भिंतीविषयी आवी सांगत होता की अशी ही भिंत बांधलेली आहे जेणेकरून पाणी इकडं सरकावं. आणि आवी इथलं एक लोकल आहेत, तर त्यांच्याशी बोलतोय, ते सांगतायत याआधी असं कसं कधी झालेलं वगैरे.
It's predicted to have rain 2 more days in next week. <laughs> Oh boy. Oh, hopefully that sucker home.
हे मी तुम्हाला जे दाखवतीये झूम करून, हे एक शेड होतं आणि त्या शेडचं छत दिसतंय आपल्याला, म्हणजे अख्खच्या अख्खं ते शेड आता पाण्याखाली आहे. ही या नदीकाठी असणारी घरं आहेत जिथं आत्ता कोणीसुद्धा नाहीये. ही घरं सोडून माणसं दुसरीकडे राहायला गेलेली आहेत, तशा त्यांना सूचना मिळालेल्या असणार आहेत. आणि या भिंतीवरूनच हा ट्रेल आहे ज्याच्यावरून आता आपण चालतोय तो. सगळी घरं आता इथली रिकामी आहेत सध्या. आणि ही अशी खूप मोठी लाईन आहे घरांची पुढंपर्यंत. पुढे एक पार्क आहे, ॲथलीट पार्क नावाचं, तर तिथं हे सगळं पाणी वळवलेलं आहे आणि पूर्ण पार्कसुद्धा ते बेसबॉल ग्राउंड वगैरे तिथं, तर ते सगळं पाण्याखाली आहे. तर तुम्हाला साधारण अंदाज यावा यासाठीच मला आजचा व्हिडिओ करावासा वाटला. भेटत राहू अशाच व्हिडिओसहित. बाय बाय.